दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री काही गोवंशीय जनावरे कत्तलीकरिता ताटीवाटीने बांधून ठेवली असल्याबाबत पोलीस निरीक्षक कोकरे साहेब यांना माहिती प्राप्त झाली. त्यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे यांना पोलीस स्टाफ व पंचासह बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन कार्यवाही करण्याबाबत आदेशित केले. झेंडीगेट परिसरात बाबा बंगाली गल्ली, कुरेशी मोहल्ला या ठिकाणी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी पंचासमक्ष कारवाईत नऊ लहान मोठी गोवंश जातीची जनावरे असा एकूण एक लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेतला. आरोपी नंबर एक अल्ताफ खलील कुरेशी वय पन्नास वर्षे, आरोपी नंबर दोन अल्ताफ अल्ताफ कुरेशी वय चोवीस वर्षे, दोघेही राहणार बाबा बंगाली सार्वजनिक शौचालयाच्या पाठीमागे झेंडीगेट अहिल्यानगर यांच्या विरुद्ध सरकारतर्फे कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे एकाहत्तर, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच क नऊ अ सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठचे कलम अकरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमूद गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली गोवंशीय जातीची एकूण नऊ जनावरे पांजरापोळ गोरक्षण संस्था अरणगाव येथे सुस्थितीत जमा करण्यात आलेले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बारा बारा इनामदार हे करीत आहेत.